जुनी फ्रॉक आहे ती जुनी फ्रॉक तिने दाखवली आज. खरंच म्हणजे असं काय म्हणतात त्याला, असं म्हणजे मन एकदम भरून येतं किंवा लेकरं तिला पण कळतंय आपलं दुःख की दवाखाना पाठीमागे आहे.
तेच की.
दवाखाना पाठीमागे असल्यावर लेकराचं कसे होते.
जाऊ द्या आता, रडू नका सणासुदीचं, जाऊ द्या, मनाला इतकं लावून घेऊ नका, है का नाही?
घेऊ घेऊ आपण तुला नवीन फ्रॉक घेऊया काय?
अरे
हा आज घ्यायला जाऊ आपण.
होय.
तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ दोन तीन दिवस झाले येत नव्हती, कारण तर दवाखाना मागं लागला होता. तुम्हाला तर माहिती आहे दवाखाना म्हणल्यावर किती म्हणजे मागं डोक्याला टेन्शन असते इथे. तर रितूची सोनोग्राफी करायला गेलो नवव्या महिन्यातली. तर नवव्या महिन्यातल्या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये काय सांगितलं आज मी तुम्हाला सांगतो. ए रितू, काय करते इकडे? इकडे जा दोन मिनिट. काय गारू? तर मित्रांनो रितू पण आली, बघू शकता. तर सोनोग्राफी कोण?
मी पण आले म्हणते.
तर आमची आरू पण आली.
हा
ही बघा, ही माझी मुलगी, माझी गोड मुलगी. काय करते? पेढा खाते? खा पेढा म्हण, पेढा खायला या.
या म्हणा पेढा खायला.
आपण दवाखान्यात गेलो तेव्हा दवा दवाखान्यात किती उशीर लागला आपल्याला?
किती रडत होती तू?
किती रडत किती ये रे. तर बस खाली बस बस, जास्त उभा राहत जाऊ नको. तर दवाखान्यामध्ये गेलो होतो, म्हणजे सकाळी काहीतरी नऊ नऊ दहाच्या दरम्यान गेलो आपण, दहाच्या दरम्यान लवकरच गेलो आम्ही दवाखान्यात.
लवकरच गेलतो पण नंबर लय होती लय.
हिच्या पुढं चाळीस का पंचेचाळीस नंबर होते. तर आम्हाला वाजल्या दवाखान्यात घरी यायला साडेपाच वाजल्या.
प्लस घरनं आपण नंबर दिलता फोनवर.
हां, घरनं फोनवर नंबर दिलता. तर काय उशीर झाला तिथे सोनोग्राफी ती काढली. डॉक्टरने काय सांगितलं सांग की
डॉक्टरने सांगितले आता अजून टेस्ट करा
कशी.
शुगर.
आणि दोन तीन दिवस आपण काय व्हिडिओ टाकत नव्हतो
तीच दवाखान्याच्या मागं रक्त चेक करा, ही करा, ती करा. ही तर मी पहिल्यांदाच हे सगळं ऐकते, खरं सांगते, कारण की ह्याच्या वेळेला मी एवढे टेस्ट केलेच नव्हते. आपण एकदाच गेलतो दवाखान्यात, माहितीये ना, तिकडच्या दवाखान्यात गेलतो एकदाच आम्ही रक्त <laughs> टेस्ट केलं आणि सगळे त्यांनी रिपोर्ट काढून दिले आता. आणि ह्या बार तर तीन चार वेळा माझं रक्त काढून झाले.
सारखं. हां, म्हणजे C B C C B C आहे ना सारखं चेक करायला लागलो आहे.
<laughs> रक्त टेस्ट करा, मला त्याचंच येते. आणि अजून कारण की रक्त टेस्ट करतोय आणि रक्त अजून कमीच सांगतात ते.
म्हणजे
मग ते म्हणतात ते तुला ती हे करावं लागेल, इंजेक्शन नसतात ते, इंजेक्शन सोडतात रक्त कमी असल्यावर.
रक्त, हां रक्तवाढीचे इंजेक्शन सोडायचं म्हणले ती डॉक्टर.
हम्म जा दोन्ही, जा दोन्ही.
पण कसं तरी मी हिला मी म्हणतोय बरं, म्हणजे मी समजावून सांगतोय, आई समजून सांगते, सगळे आजी ती पण सांगते, पप्पा पण सांगते किंवा बीट आणतोय, बीट खात जा म्हणजे.
अहो पण खाते हो मी, म्हणजे मला कसं होतं माहिती का तुम्हाला खरं सांगू का, मला खाऊच वाटत नाही, असं इच्छाच होत नाही. आणि विषय काय होतो माहिती का, सकाळ सकाळ असं चक्कर आल्यासारखं होतं मला. आणि मग मी खायचं म्हटलं तरी इच्छा होत नाही, चक्कर येते मला तरी सुद्धा मला खाऊ वाटत नाही, असं व्हायला लागलं मला.
लय
माझं तुम्हाला सगळ्यांना असं वाटतं की मी नाही का मुद्दामून करते, पण स्वतःच्या जीवाची काळजी मला नसेल का? खाऊच असं तोंडासमोर आणलं की नकोच वाटतंय मला.
अगं नको वाटलं तरी खायचं रे तू, थोडं थोडं खायचं. तुला काय म्हणजे असं काय आवडतंय ते सांगत जा, जे तुझं आवडतंय ते पदार्थ आणून देतो मी तुला खायला.
तुम्हाला काय वाटतं असं मी तुम्हाला सांगणार नाही मला आवडते या आणा ती आणा, असं मी सांगणार नाही.
कारण तर आता एवढा एकच महिना आहे तुला खायचा, परत नंतर तुला काय खाता पण येणार नाही.
मला काय असं खा खायची इच्छाच होत नाही. आणि असं आवड निवड मला असं वाटायला लागले माझी आवड निवड सगळी संपून गेली का काय. मला काही असं तुम्हाला मागू पण वाटत नाही आणि काहीच नाही. असं खरं का व्हायला लागलं?
आरुच्या टायमाला कसलं म्हणजे ही उलट मला मागायची, ही आणा ती आणा, ही करा ती करा.
मी दिवसभरात दोन तीन वेळा मी जेवण करायचे,
अजून त्या टायमाला माझी परिस्थिती बघा की आरुच्या टायमाला, त्या टायमाला माझी परिस्थिती काहीच नव्हती किंवा मी हिला म्हणजे कुठल्या गोष्टी चांगलं खाऊ घालू शकत नव्हतो.
हम्म, कामाला जायचे. धुतला तू सात तेव्हा तर उलट कामाला जाऊन माझ्या सगळे गरज भागवायचे.
सगळं म्हणजे घरातलं भागवायचं ही ती. अजून अक्षरशः माझ्याकडे डिलिव्हरीच्या टायमाला पैसे नव्हते.
आणि
देव जाणून कसे पैसे आले ते माझे मला माहिती. लय लय म्हणजे लय बेकार दिवस काढले ती आरूच्या डिलिव्हरीच्या टायमाला.
आणि ह्या बारेनं सगळं आहे, सगळं आहे.
हां, हिच्या हिच्या टायमाला आहे ना माझ्याकडे खरंच पैसे बिशे नव्हते. आता तर कुठे आहे ती?
पण तसं तुम्हाला जे मी काय खायला वगैरे मागितलं तर तुम्ही लगेच आणून देऊ शकता, इतकी तर ऐपत आहे आपल्यात.
हां ते तेवढी आहे ग, पण म्हणजे असं सांगतोय काय एवढी पण म्हणजे अशी ही नाही हाय.
हम्म. हा मग तसं नाही म्हटलं हो.
कसं आहे मित्रांनो, म्हणजे लय वाईट दिवस काढले ती.
लय म्हणजे लय उई उई करायला लागले बाई,
अरे उई उई झालं काय अजून हिचं एक मधनंच वेगळं असते. ही अचानक मध्ये कधी आजारी पडती ही कोणाला कळून पण येत नाही, लय डेंजर.
लय म्हणजे लय. आणि एक तर तिनं जसं ती तापाचं तिला झटका आलता ना तेव्हापासून मला तर खरं तिचीच मरणाची काळजी असते. माझं सोडते तर तर तिचीच काळजी मला लय असते, कारण की मी रोज न चुकता रोज तिचं टेस्ट करत असते ती नाही का तापाचं
तिची लय आम्ही काळजी घेतो सारखं. हम्म, तापाची. हा ही थर्मोमीटर पण आणून ठेवलंय घरामध्ये बरं.
रोज मी चेक करत असते. नाही तर ह्याच्या आधी मी कधी तिला असं कधी चेक केलं नाही, काय नाही.
पण तुला जे रिपोर्टमध्ये काय सांगितलं ते सांग की, म्हणजे नव्या महिन्यातल्या सोनोग्राफीमध्ये काय सांगितलं बाळाच्या बाळाबद्दल ती
त्याची भीती वाटते हो मला. बाळाची हालचाल चांगली आहे, बोट अडकला बघा.
हे असलं करत जाऊ नको.
बाळ म्हणजे तसं तर बाळ वगैरे सगळे व्यवस्थित आहे म्हटलेत सगळं. ती वजन किती आहे बाळाचं ती सांगितलं, डोक्याचं नाही का मेंदू वगैरे दाखवला, बारका मेंदू दाखवला, म्हणजे त्यात काही एवढं म्हणजे दिसत नव्हतं, पण त्यांनी असं बोट लावून लावून दाखवलं.
समजत ना, मार्किंग करून असे दाखवायचे सोनोग्राफीवर.
हम्म परत हात पाय डोळे कुठे आहेत, नाक कुठे आहे, असं स्पष्ट तर काहीच दिसलेलं <laughs> नाही. हे असं दाखवलं,
पण त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत.
व्यवस्थित आहेत म्हटले सगळं काय, फक्त एवढंच की खाण्यापिण्याकडे लक्ष द्या म्हटले, रक्त तुमचं लयच कमी आहे, शुगर चेक करावं लागणार आहे असं म्हटले त्यांनी. मग दोन तीन दिवस आमचं त्याच्यातच गेले, ही टेस्ट करा ती टेस्ट करा, त्यांना जाऊन रिपोर्ट जाऊन दिलेत, अजून ते पण अजून सांगणार आहेत.
कसं ना सणासुदीचा दवाखाना महाग लागलाय, लय अवघड झालंय. शुगरची टेस्ट राहिली अजून.
मग तेच की. आणि गेल्या दिवाळ आरूच्या वेळेला दिवाळीत तर मी चांगलं खात पित होते, इथून तिथून फिरत होते, काशाचा दवाखाना आणि काहीच नाही.
त्या बारीने दिवाळी नाही केली, काय सुद्धा नाही केलं, कारण तर ही प्रेग्नंट आहे, मग घरात करणार कोण नाही असं.
म्हणजे घरात सासू आहे, घरात आहे म्हणजे करणार आहे म्हणजे, पण मग हाताखाली तर एकटे तर किती करणार ना, हाताखाली नको का?
हम्म तिला पण एकटीला होत नाही सगळ्या गोष्टीवरच.
मग त्याच्यामुळं मग अजून तर काय आम्ही दिवाळी पण नाही केली.
दिवाळी अजून काय म्हणते त्याला, ती दिवाळीला कपडे घेते ती नवीन नवीन, काय सुद्धा नाही घेतलं या बारीने.
मला कपडे पण नाही घेतले, काय नाही घेतले. उद्या काय आहे मग ते आरला पण काय घेतलं नाही.
उद्या दिवाळी, आरला पण काय घेतलं नाही अजून.
आणि खरंच आहे मग आम्हाला काहीच घेतलं नाही तुम्ही.
फ्रॉक घेतली कुठे दाखव फ्रॉक, खोटं बोलतीये
हम्म हो का ही फ्रॉक
लगा, किती खरंच विचार आहे अगं पोरगी. आहे तसं तसं नाही करत.
फ्रॉक दाखवते हो.
तर मित्रांनो
तू किती बघितलं कशी बोलती हो, मला घेतली फ्रॉक म्हणून.
हे नको तसं नको करू मोबाईल, तसं नाही करायचं, शा नाही तसं करायचं पिलो नाही करत. आग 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 बरं
<laughs> तिला जरा समजून सांगितलं की तिला लगेच रडूच येते बाबा, ले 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 रडू येते है ना आरू, ले हळवे मनाची.
लय म्हणजे लय लाडाली गेली झाली. तर लय समजून घेते बरं का. हो बघितलं असं देऊ काय. तर मित्रांनो पोरगी पण लय समजून घेते बरं का, कारण तर तिला पण माहिती आहे की बाबा पप्पाच्या मागे दवाखाना लागलाय, त्याच्यामुळे पप्पानं कपडे नाहीत घेतले, काय नाही घेतलं, तरी पण काय म्हणली मला फ्रॉक घेतली. तर ही जुनी फ्रॉक आहे तिची, जुनी फ्रॉक आहे ती जुनी फ्रॉक तिने दाखवली आज.
फ्रॉक कुठली दाखवली, जुनी दाखवली.
खरंच म्हणजे असं काय म्हणतात त्याला, असं म्हणजे मन एकदम भरून येतं किंवा लेकरं तिला पण कळतंय आपलं दुःख की दवाखाना पाठीमागे आहे, दवाखाना पाठीमागे असल्यावर लेकराचं कसे होते.
तेच की. जाऊ द्या आता, रडू नका सणासुदीचं, जाऊ द्या, मनाला इतकं लावून घेऊ नका, है का नाही अरे?
घेऊ घेऊ आपण तुला नवीन फ्रॉक घेऊया काय, हा आज घ्यायला जाऊ आपण.
होय हो, पप्पाला ल ल ल छकल छकल बाबा.
तर आजीला आहे ना, आजीला काय पण करून फ्रॉक घेऊन देणार आहे, कारण तर दवाखाना पाठीमागे लागला होता, त्याच्यामुळे फ्रॉक तिला नाही घेता आली.
टाटा
तरी पण लेकरानं समजून घेतलं की म्हणली की माझ्याजवळ फ्रॉक आहे पप्पा, मला फ्रॉकची गरज नाही.
टाटा म्हणती. पप्पा रडायला लागला तुझा.
काय नाही रडत, तिला पण माहिती नाही रडत म्हणून. तर मित्रांनो मन एकदम अचानक मध्ये भरून आलं आणि ती टाटा टाटा करायला लागली.
टाटा म्हण.
तर खरंच बाय वाईट वाटलं एकदम ह्या गोष्टी हे करून.